प्रफुल्लित झालं. दहा हजारांची पोलीस भरती आला असेल तुमच्या कानापर्यंत, पाहिलं असेल, कारण अशा बातम्या आपल्यापासून लपून राहतात का? लय जाम खुश झाले पोरो, दहा हजाराची भरती. पण त्याच्यापेक्षा जाम खुश काऊन झालं माहितीये का? फेब्रुवारी अखेरीस पोलीस भरती, फेब्रुवारी अखेरीस पोलीस भरतीला सुरुवात होईल. मला सांगा, फेब्रुवारी अखेरीस म्हणजे सध्या फेब्रुवारी सुरू व्हायलाच ना, फेब्रुवारीच्या उंबरठ्यावर पोहोचलोत ना. आता जानेवारी संपल, फेब्रुवारी सुरू होईल. फेब्रुवारी अठ्ठावीसचाच आहे, फेब्रुवारी अठ्ठावीस आहे. फेब्रुवारी महिना झाल्याच्या नंतर काय होणार आहे आपल्याकडे पोलीस भरती? अगोदर पुन्हा मुख्यमंत्री साहेबांचे आदेश काय तर पावसाच्या अगोदर, पावसाळ्याच्या अगोदर पोरांचं ग्राउंड झालं पाहिजे. म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये पोलीस भरतीची जर जाहिरात आली, मार्चला तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, एप्रिल मे महिन्यात तुमचे काय होतील? ग्राउंड होतील. जूनला रिलॅक्स, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पेरणीसाठी तुम्ही रिकामे. डिसेंबरला तुमची काय होणार आहे लेखी? डिसेंबर जानेवारीत लेखी होईल, म्हणजे एका वर्षानंतर लेखी होईल. एवढं संधीचं सोनं तुम्हाला करता येते. कारण बघा आता सध्या शांततेचा काळ आहे, अभ्यासाचं टेन्शन घ्यायचं का? फक्त फॉर्म भरायचा, दोन टाइम ग्राउंड करायचं. किती? दोन टाइम तुम्ही ग्राउंड करायचं, दोन टाइम. लेखीचं टेन्शन आहे का? लेखी पुढे होणार आहे डिसेंबर जानेवारीला एका वर्षानंतर. म्हणजे आता फक्त आणि फक्त टार्गेट कशावर करायचं? ग्राउंडला. दोन टाइम खायचं पियायचं बस, नुसतं टेन्शन घ्यायचं नाही. दोन टाइम ग्राउंडला राहायचं. पहाटे पाच उठून जायची गरज नाही रे, सहा सातला जा, सात आठ नऊ पर्यंत सकाळी ग्राउंड करा, दहा पर्यंत ग्राउंड करा. उलट उन्हाची जरा जरा सवय पडेल, कारण होणार ग्राउंड तुमचं उन्हाळ्यात होणार आहे ना, एप्रिल मे महिन्यात. सांगतो की संध्याकाळची बॅच कर, नाही तर मग काय कर, सकाळची बॅच कर आणि संध्याकाळी ग्राउंडला जाय, तीन साडेतीनलाच जाय ना, तीन साडेतीन चारला जाय, उन्हात पळ, जरा जरा उन्हाची सवय होईल, बरोबर. पण घरी राहू नको, रिकामं मन सैतानाचं माहेर घर असते. नाही तर तू आंघोळीला चालला, तीन घंटे बाथरूम मध्ये राहायला, आंघोळ कशी करायला तुझ्या जीवाला जाणार, बरोबर आहे? आंघोळीला तीन घंटे लावायचे. मी तर म्हणायला ना, ग्राउंड असतो आंघोळच कशाला करू तू, आंघोळ घामानं झाली पाहिजेत, नाही तर पोटे ना बाथरूम मध्ये तर घंटाभर आंघोळच करायलंय. नाही तर मग त्याला एक प्रभावी उपाय, बाथरूम मध्ये चार पाच जण एकदाच जा, बरोबर नाही? वस्तुस्थिती आहे, पाच सात जण एकदा जायचं, आंघोळ करायचे, गप्प गप्प बाहेर येतात, मधात कोणी थांबत नाही. चुते आहेत तुम्ही मग, बरोबर. आणि ग्राउंडलाच असलं पाहिजेत, मैदानावरच राहिलं पाहिजेत, बरोबर आहे? नाही नाही तर काय व्हायला, रूम मध्ये एकटाच राहिला आणि मग भरतीच्या टायमाला म्हणायला सर अशक्तपणा जाणवायला, गोळा फेक. कारण आहे लय सोपं आहे, तीनच महिने तुमच्याकडे. किती महिने? अरे फेब्रुवारी सोड, हे बघ, हे फेब्रु-, हे बघा आता आहे ना, फेब्रुवारी लागला की सात ते चौदा तुमचा सप्ताह सुरू व्हायलाय. सात तारखेपासून चौदा तारखेला तुमचा काय सुरू व्हायलाय? सप्ताह सुरू व्हायलाय. बापा चॉकलेट then, गायछाप then, hug then, Valentine then, कोणता प्रपोज then, एवढं भयानक एवढं. बरं ते झालं, चौदा तारखेला पुन्हा मधात काय करणार, उरसाला जाणार, आजीच्या संग उद्या त्याच्या संग, परवा त्याच्या संग उरसामध्ये तू जाणार. बरं उरूस गेला की यावेळेस काय होणार, फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवजयंती, आठ दिवसाला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री तू काय म्हणणार बा, मी साबुदाणा उसळ खाल्ली नाही, काही नाही, ग्राउंड होणार नाही. म्हणजे अख्खा फेब्रुवारी असं जाणार. मार्च महिन्यात जाहिरात आली की त्या टायमाला तुमचं ग्राउंडही होतं आणि अभ्यास होत नाही. माझ्याकडून लिहून का होत नाही?
कारण त्या टायमाला तुमचं दहा दिवस शेत चालतंय. पिंपरी चिंचवडला फॉर्म भरू की पुण्याला भरू, सिटीला भरू की ग्रामीणला भरू, मुंबईत भरू का ठाण्यात भरू, तुया कुठं फॉर्म भरला, गोंदियात भरला, मी भंडाऱ्यात भरू का नको भरू. हिंगोली एसआरपीची जाहिरात आली, अरे परभणीला कास्टला किती जागा आहेत, दहा दिवस गोंधळ हेच चालतंय याचा हो. फॉर्म भरल्याच्या नंतर तुमचे हॉल तिकीट देतील, म्हणून ग्राउंड तयारी करा, नाही तर ग्राउंडमध्ये लय अवघड आहे बरं. बरोबर. आणि ग्राउंडच फोकस करा, अभ्यासाची चिंता करूच नका. दोन टाइम ग्राउंडवर पळा आणि जास्तीत जास्त पोराय संग हिंडा, रूमवर थांबायचंच नाही, नाही तर महिनाभर रूम करू नका, स्टेशनला झोपा, बरोबर आहे ना. आणि जास्तीत जास्त सकाळी सकाळी मटकी खा, वटाणे खा, फुटाणे खा, काही नसेल तर चणे खा, दोन टाइम जेवण करा, केळी खा, कारण काही जणांना पळून पळून वजन कमी होऊ शकतं. भरपूर आहार घ्या, बरोबर का. पण आहार घेतल्याच्या नंतर ना कमजोर म्हणायचंच नाही, कमजोर झालो टायमाला, कसा काय तू कमजोर व्हायला मला सांग. आणि कमजोर होण्याचं लक्षण काय माहितीये का? इन्स्टाच्या रील्स, बरोबर. मोबाईलला रिचार्जच मारू नको, माहिती आहे ना, जोपर्यंत ग्राउंड होत नाही का रिचार्ज मारू नको. आपल्या क्लासचं वायफाय मोफत घे आणि तिथंच ग्राउंड करत बस, येऊ नको, बरोबर का नाही. नाही तर बस रूम मधली गोहा पाहायला, झोपायला तुला पोत्यावर झोप ना, तू गादी काऊन टाकायला, बरोबर, गली कशामुळे टाकायला, टाकूच नको, अजाबात हिंडू नको. मी सांगायलो ना, मोबाईल पासून इतका दूर राह, भयानक दूर आहे. नाही, नाही काही डोसक्यात विचार आला का पन्नास दंड काढ, पुलअप्स मार, वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे, वस्तुस्थिती आहे. नाही तर पोरा त्या पोरा पळाले तर शंभर मीटरला तिकडे पोहोचायले, तू नेमका जागेवरून स्टार्टअप घ्यायला, बरोबर आहे, कडा कडा टोंगळी, उन्हाळ्यात टोंगळी वाजवते. आणि याचा फायदा एक सांगतो तुला, जर चांगलं फेब्रुवारी महिन्यापासून मार्च एप्रिल पर्यंत ग्राउंड झालं ना, मला सांग जूनच्या नंतर तुझ्याकडे ग्राउंडचं टेन्शन आहे का? ग्राउंड मारतानाच असं कर, पंचेचाळीस प्लस ग्राउंड, ग्राउंड झाल्यावर तुला ग्राउंडवर जायची गरज पण नाही. एकदा ग्राउंड झालं जून पर्यंत तुझं, मग जून, जुलै, August, September, October, November, December, सात महिने, सात महिन्यामध्ये आपली बॅच किती महिन्याची हो? सहा, सहा महिन्याची बॅच कर, दोन टाइम बॅच कर, दोन टाइम बॅच कर, सहा महिने. ग्राउंडची चिंता आहे का? सकाळी बी इतिहास ऐकायला, संध्याकाळी बी राज्यघटना ऐकायला, बस दोन टाइम बॅच करा, आम्ही तुम्हाला फुकट बॅच लावून देऊ. बस बॅचला यायचं, दोन टाइम बॅच करायच्या, फक्त एकच ताण कोणता, लेखी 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 लेखीचाच अभ्यास करायचा, बस चोवीस घंटे लॅबमध्ये बसायचं, घरी जायचं का नाही. आणि लेखी होणारे पुढच्या वर्षी तुझी डिसेंबर जानेवारी, जानेवारीत लग्न नसतात, जानेवारीत लेखी झाली की फेब्रुवारीत तुया पाहायलाच जायचं काम आहे नुसतं, पाहायची गरज नाही, पाहुणे तुझ्याकडे येणार, तू राजा, ही ही नको, ही ती सिलेक्ट, ती सिलेक्ट, बरोबर. गठ्ठी ठेवायची फोटोची खिशामध्ये, ही नो, ही नो, ही नो, बरोबर आहे, बरोबर. टेन्शनच घ्यायचं नाही. फेब्रुवारी महिन्यात आगे, अरे फेब्रुवारी महिन्यातच लग्न करायचं पुन्हा, म्हणजे पुढचा हिवाळा आपल्या हातात राहिला पाहिजे. वस्तुस्थिती आहे, नाही बरोबर आहे, नाही वस्तुस्थिती आहे. या पुढचा ए त्याच्यामुळं हिवाळा संपला का ह्यो? काळजी नको, हे हिवाळा गेला जाऊ दे, पुढचा या ताब्यात. म्हणजे उन्हाळ्यात तुला म्हणायचं कामच नाही, कूलर लावा रे फॅन डायरेक्ट. बरं आहे. नंतर मग पुढच्या मे महिन्यात जून महिन्यात जाय की ट्रेनिंगला, काय टेन्शन आहे, चिंता नाही, काय नाही काय नाही इतकं. पण त्याच्यासाठी तुझ्याकडे आता सध्या किती माहितीये का, हे ग्राउंडचे फक्त चार महिने. किती? स्वतः सांभाळ बाबा, चार महिने. किती? चार महिने स्वतः सांभाळ. हो माहिती आहे, जर डोसक्यात विचार आला की एकदाच घुगे सरला फोन तर करतो, तुझ्यासाठी मी घंटाभर बोलतो. बरोबर आहे. मस्त हिंडू तिकडे उरसा गिरसा जाऊ, तुला दोन दिवस गावाकडे हो ना, उरुस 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 बर. तू माझ्या गावाकडे सप्त्याला चाल, उन्हाळ्यात माझ्या गावचा सप्ताह असते, बरोबर आहे का? अजून कुठली जत्रा असेल त्या जत्रेला जाऊ. पण ज्या वेळेस असं वाटलं मी रूम मध्ये एकटा काहीतरी विचार आला, तू मला फोन पहिला मला फोन कर तू बस. कारण चार महिन्याच्या नंतर जर तुझ्या अंगात चांगली रग राहिली, ताकद राहिली, सळसळचं रक्त राहिलं, अंग गरम गरम जर असेल तर शंभर टक्के तू जर पंचेचाळीस काय आउट ऑफ सुद्धा ग्राउंड येते पन्नास. फक्त चार महिने स्वतः सांभाळायचं. कारण माहिती असते का, लय कसं असते लोक भावनिक बी करतात, नको नको. सध्या आपल्या अंगावर पहिलीच उलटी गोम आहे हो, आणि साडेसाती आपल्या पाचवीलाच पुजलेली आहे, बरोबर आहे का? त्याच्यामुळं माणसाचं कुठं पाय फिसकल काही सांगता येत नाही. मग म्हणते थांबायला उगीच रूमला थांबलो. मग पश्चाताप पश्चाताप करून काय फायदा आहे का? नाही. ध्येय मोठं ठेव, ध्येय तू एवढ्या ध्येयावर आटको, मोठ मोठं ध्येय टार्गेट कर, शंभर टक्के एका वर्षाच्या आतवर देते. पोरो काय सांगलो, कशामुळे सांगलो, ए किलजून काऊन सांगलो माहितीये का? अठरा हजाराच्या लाटमध्ये तुम्ही लागले नाहीत, सतरा हजाराच्या भरतीत तुम्ही लागले नाही, आणि आता ज्या जागा निघल्या त्या जागा किती निघणार आहेत माहितीये का? आणि मागं कोणतरी घोषणा केली बारा हजाराची, मीच सांगितलं होतं वर्गात की बारा नाही दहाच हजाराची भरती होणार. आणि तू दहाकडे आकडा पाहू नको, दहा हजाराकडं. या दहा हजारात तीन हजार जागा यायला जाणार आहेत की येईल कुठे ठेवायचे? तीन हजार यायला जागा जाणार की नाही? उरल्या किती आपल्या जागा? कॅटेगरी वाटून जाऊन लय कमी कमी जागा येणार आहेत. विचार कर, आपल्याला जबरदस्त मेहनत करावं लागेल. कारण जे मागच्या भरतीत एक एक दोन दोन मार्कांनी कटलेत का, ते असे तर चौताळलेले नाग आहेत, त्याच्या शेपटीवर कोणीतरी दगड मारला, ते कुंखार झाली ते आता त्याचा एक आणि दोन मार्कांनी रिझल्ट गेला, ते असे तपून आहेत ना, ते तर गणितही पाठ झाली तर सोडायचं कामच पडलं ना. गणित सरनं दिलं जवाहर सरांनी की डायरेक्ट गणित तोंड पर्याय सांगले, हेच पर्याय सर, कसं काय मला माहित आहे पाच वर्षापासून तेच गणित यायलंय, हेच पर्याय, हे काय हेच पर्याय, बस गणित पार झाले. त्याचा एका मार्काने रिझल्ट गेलेला आहे भाऊ, आणि वय वर्ष एकोणतीस तीस झाले त्याचं, आणि ते एका टेन्शन मध्ये गेला हिवाळा, यंदा हिवाळा गेला. नाही बरोबर बरोबर आहे. आणि अजूनही मी काय पकडायलो, गोळाच.
खवतळे लय चौताळलेले. त्याला एमपीएससी चा जरी पेपर दिला ना, ते त्या पेपरचा पाणीच करणारे पोरग. म्हणून अशा पोरासंग स्पर्धा आपली आहे, बरोबर आहे. अशा पोर ते पोरं तुम्ही वर्गात आहेत, पण ते आज बी माहिती आहे का अकरा बारा वाजता जाऊन अंगातून पाणी काढायला खवतळले ते, ते मग त्यांना लागावंच लागतंय. काहून तीस वर्ष झाले घराकडून पहिलेच पाहुणा येईन, यायला का पाहुणा नाही, त्याच्यामुळं ते तयार ते यंदा मिरिट न लागणार, तुफान मिरिट न लागणार. मिरिट जर समजा एकशे पंचेचाळीस वर लागली का, ते एकशे पंचेचाळीस त्याच पोराचे असणार जे मागच्या वेळेस एका मार्कानं रिझल्ट मध्ये कटलं. कारण अर्धवट मारून सोडलेले सापासारखे झाले ते, रिझल्टच काढतात पोरं. आणि त्याच्यात जर आपण धिंगामस्ती केला असेल ना, तर ते शंभर टक्के म्हणणार तू लाग नादी, तू नादी लाग म्हणणार. हे काऊन म्हणणार माहितीये का? कारण उगी तू उद्या तुझ्यामुळे लिस्ट वाढणार, बरोबर आहे. मग त्याच्यातून आपल्याला काय फायदा? ते जर अभ्यासात खूप खरं असतील ना, तुम्ही बावीस तेवीस चोवीस वर्षाचे, तुमच्या अंगात रग आहे, तुमच्याकडे लात मारेल तिथं पाणी काढेल इतकी ताकद, तुम्ही डायरेक्ट ग्राउंड मारू शकता. तुम्ही त्याच्यापेक्षा ग्राउंड, कारण तीस बत्तीस वर्षाच्या पोराला ग्राउंड होणार नाही ना आता. पण बावीस तेवीस वर्षाचं पोरग मैदानावर एखाद्या नव्या तरुण घोड्यासारखं धावणार की नाही, म्हणजे ग्राउंडमध्ये तुम्ही प्लस राहणार. पण लक्षात घे, लेखित ते प्लस राहणार आहे, लेखित ते प्लस राहणार आहे. आणि त्याच्यासाठी जर तू ग्राउंडमध्येच कमजोर पडत असेल तर लेखित तो त्याला कवा मागं टाकणार आहे, म्हणजे तो एक प्लस पॉईंट आहे ना. पण या टायमाला जर तू आगाव धिंगाणा आगाव नखरा केला, रोजही पाहायला एकच नाईट पॅन्ट व्हायला का आलं, बरोबर, तर तयारीत राह चांगला जोर लावून, बरोबर का? समजून घ्यायचं ते लेखित भारी तर मी ग्राउंड मध्ये भारी आहे, बरोबर. त्यानं आपलं ग्राउंड पाहून आपल्यासारखं ग्राउंड केलं पाहिजे, तर ना आपण बी त्याच्या लेखीकडे पाहून तशी लेखीच केली पाहिजे. चल म्हणायचं तू ग्राउंड आणि मी लेखी, मी लेखी तू ग्राउंड, बरोबर की नाही? आणि मग म्हणून सांगायलो जागा लय कमी. परभणी सारख्या ठिकाणी मागच्या वेळेस दीडशे जागा होत्या ना, यंदा पन्नास जागा येतील. किती जागा येतील? पन्नास जागा येतील. आणि तेवढ्या तुला कॉम्पिटिशन टफ करायचं की नाही? आणि टफ करण्यासाठी सध्या अभ्यासाचं चिंता थोडी बाजू करायची, पण ग्राउंड अर तुफान ग्राउंड करायचं, तुफान, बरोबर आहे. आणि एकदा ग्राउंड झाल्यावर तुला ग्राउंडचे टेन्शन आहे का? गोळा पाहू नको, तू रूम मध्ये झोप, दिवसभर लॅबला झोप, काही कर, पण नुसता अभ्यास. आणि अभ्यास एका दिवसात होते का? हे सगळा इतिहास मी मी सांगालो बाबा, एका दिवसात एक कार्यशाळा घेऊ शकतो, तुला टेन्शनच घेऊ नको. कार्यशाळा मी जर सकाळी उभा राहिलो नऊला ना, बिना.